विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 जुलै रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीत महायुतीचे 9 तर महाविकास आघाडीचे 3 उमेदवार रिंगणात आहेत. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यामुळे साहजिकच ही निवडणूक अत्यंत चुरशीची बनली आहे. सोबतच आगामी विधानसभेपूर्वी होणारी ही शेवटची निवडणूक असल्याने दोन्ही आघाडीकडून आपले उमेदवार जिंकून आणण्यासाठी जोरदार तयारी सुरू असली तरी अगदी शेवटच्या दिवसात Sharad Pawar यांनी असा एक डाव टाकलाय की ज्यामुळे महायुतीच्या अडचणीत वाढ झाली असल्याचं बोललं जात आहे. आता विधान परिषदेच्या जागेचं समीकरण काय, कसा असणार आकड्यांचा खेळ, Sharad Pawar यांनी कोणता डाव टाकला आणि त्याचा परिणाम काय होईल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्या अगोदर आपण अजूनही आपल्या Sattawariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सानिका ओक. 12 तारखेला होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत भाजपाकडून पंकजा मुंडे, परिणय फुके, अमित बोरखे, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत, शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून भावना गवळी, कृपाल तुमाने, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे, काँग्रेसकडून डॉक्टर प्रज्ञा राजीव सातव, शेतकरी कामगार पक्षाकडून जयंत पाटील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून मिलिंद नार्वेकर मैदानात असणार आहेत. म्हणजेच विधान परिषद निवडणुकीतील 11 जागांसाठी महायुतीचे 9 आणि महाविकास आघाडीचे 3 उमेदवार असून एकूण 12 उमेदवार रिंगणात आहेत. आता लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक ही प्रत्यक्ष मतदानाने होत असते. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेत मतदार आपल्या मतदारसंघातील प्रतिनिधी हे निवडून देत असतात. तर विधान परिषदेच्या निवडणूक अप्रत्यक्ष पद्धतीने तर विधान परिषदेच्या निवडणुकीत अप्रत्यक्ष पद्धतीने मतदान केलं जातं. म्हणजेच विधानसभेतील आमदारांमधून विधान परिषदेच्या सदस्यांची निवड होणार आहे. आता यामध्ये प्रत्येक उमेदवाराला जिंकण्यासाठी मतांचा कोटा निश्चित असतो. तो कोटा पूर्ण केल्यानंतर उमेदवाराला विजयी घोषित केलं जातं. आता हा कोटा ठरवण्याचं देखील विशेष सूत्र आहे. यामध्ये विधानसभेतील एकूण आमदारांची संख्या भागिले विधान परिषदेतील रिक्त जागांची संख्या अधिक 1 या पद्धतीने कोटा ठरतो. राज्य विधानसभेच्या एकूण जागा 288 आहेत, पण लोकसभा निवडणुकीत विजयी झालेल्या काही आमदारांनी राजीनामे दिले असल्यामुळे आता हे संख्याबळ 274 वर आलंय. म्हणजेच विधानसभेच्या एकूण जागा 274 जागांचा रिक्त जागा 11 अधिक 1 म्हणजे 12ने भागाकार केला तर 22.833 हे उत्तर येतं. त्यामुळे विधान परिषदेवर निवडून येण्यासाठी 23 मतांचा कोटा निश्चित करण्यात आला असल्याने 23 ही या निवडणुकीतील मॅजिक फिगर असणार आहे. आता हे सगळे आकडे समोर ठेवून विचार केला तर महाविकास आघाडीला आपला तिसरा उमेदवार निवडून आणण्यासाठी काही मोजक्या अतिरिक्त मतांची गरज भासणार आहे.
त्यासाठीच Sharad Pawar यांनी मास्टर प्लॅन बनवला असल्याचं बोललं जात आहे. आता विधान परिषद निवडणुकीला मतांची फाटाफूट होऊ नये म्हणून अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानेही जय्यत तयारी सुरू केली असल्याचं बोललं जात आहे. त्यासाठीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमदारांसाठी हॉटेल बुक करणार असल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत राष्ट्रवादीचे 2 उमेदवार रिंगणात आहेत, तर या पक्षाकडे हक्काची 43 मतं आहेत. विधान परिषद निवडणुकीसाठी विजयाचा कोटा पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादीला आणखी 3 मतांची आवश्यकता आहे. पण Sharad Pawar यांनी अफलातून गुगली टाकली आहे. Sharad Pawar गटाचे स्वतःचे उमेदवार नसले तरी शेतकरी कामगार पक्षाच्या जयंत पाटील यांना या निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने पाठिंबा दिलाय. जयंत पाटील यांच्यासाठी मतांची जुळवाजुळव करण्यासाठी Sharad पवारांनी बहुजन विकास आघाडीचे प्रमुख हितेंद्र ठाकूर यांची भेट घेतली आहे. पालघर जिल्ह्यात बहुजन विकास आघाडीचं मोठं वर्चस्व असल्याचं दिसतं. या पक्षाचे 3 आमदार असून सध्या त्यांचा महायुतीला पाठिंबा आहे. पण लोकसभा निवडणुकीत वेगळं समीकरण पाहायला मिळालं होतं, कारण पालघर लोकसभा निवडणुकीत भाजपा आणि बहुजन विकास आघाडीत थेट सामना झाला होता. त्यामध्ये भाजपाचा उमेदवार विजयी झाला. आता साहजिकच आतून राजकीय गणित बिघडू शकते ही बाब लक्षात घेऊन Sharad Pawar यांनी ही भेट घेतली असल्याचं बोललं जात आहे. आता Sharad Pawar यांनी टाकलेला हा डाव यशस्वी होऊ शकतो का, याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.